माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
कुरुंदवाडचे मुख्याधिकारी आशिष चव्हाण आणि कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांची वादग्रस्त ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच येथील नागरिक नगर परिषदेसमोर मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणा देत जमा होऊ लागलेत. तर नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांनी या व्हिडिओ क्लिपमध्ये कुरुंदवाडमधील नागरिकांना अपमानित केल्यामुळे त्यांच्यावर तत्काळ कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा, असे निवेदन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस यांनी दिले आहे. तसेच मुख्याधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई झाली नाही तर होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर 200च्या वर नागरिकांनी सह्या केल्या आहेत. तसेच कारवाई न झाल्यास येत्या 15 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
1883 साली स्थापन झालेली ही नगर परिषद संस्थानकालीन नगर परिषद आहे. त्या नगर परिषदेला, पालिकेला ऐतिहासिक वारसा आहे. अनेक चांगलं काम करणारी, गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, मजुरांची बाजू घेणारे नेते या पालिकेत निवडून गेलेले आहेत. या नगरपालिकेमुळे कुरुंदवाडचा विकास झालेला आहे, हे सर्व जनतेला माहित आहे. ह्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पोलीस प्रशासनाने ठाम भूमिका घेतली पाहिजे, अन्यथा सामान्य जनतेचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. कुठल्या तरी कंत्राटदाराची बाजू घ्यायचं, त्याला जरा जादा पैसे देतो, मला जादा पैसे आणून दे आणि काम दे म्हणतोय. तो कंत्राटदार कुठं आहे? त्याने सुद्धा गावात यायचं. तिथल्या लोकांच्या मातीतलं, तिथल्या लोकांच्या जीवावर तू पैसे मिळवतो. त्याचा तू इमान राखायचे या मातीबरोबर, या मातीबरोबर गद्दारी करायची नाही. आणि असं जर केलंस तर तुला तशाच तसं उत्तर दिल्याशिवाय या कुरुंदवाडची जनता काय बसणार नाही. कुठल्याही परिस्थितीत याचं निलंबन झालं पाहिजे. निलंबन झालं नाही तर येत्या 15 ऑगस्टला कलेक्टर ऑफिस समोर आम्ही आत्मदाह
मुख्याधिकाऱ्यांनी जी क्लिप व्हायरल झाली या गोष्टीचा कुरुंदवाड शहराच्या वतीनं प्रथमतः आम्ही निषेध व्यक्त करतो. चेअरमन साहेबांनी बोलले त्या पद्धतीने मी 5-6 फोन केले, फोन एंगेज लागतोय, लागला तर उचलत नाहीत. आणि फडणवीस साहेबांनी फोन लावला, तहसीलदारांनी फोन लावला तरी फोन उचलत नाहीत. हे एक अधिकारी आहेत, सक्षम अधिकारी आहेत आणि अशा वेळेला, आपत्तीच्या वेळेला जर तुम्ही फोन उचलणार नसलात तर तुम्ही घरात बसावं, कारण तुमची जबाबदारी आहे प्रत्येकाचा फोन घेणं. कुठल्या वेळेला कुठलं वाईट संकट येईल हे सांगता येत नाही, त्यामुळं आपण प्रत्येक वेळेला सगळ्यांचा फोन घेणं गरजेचं आहे. अशा वेळेत सुद्धा जर तुम्ही फोन उचलत नसाल तर तुम्ही या काम करायच्या लायकीचं नाही साहेब.
नुसता मुख्याधिकारी नसून आज नगराध्यक्ष आहेत, प्रशासक म्हणून काम करतायत. त्यांची जबाबदारी होती, प्रत्येक गावातली जनता ही माझी आहे, मी यांच्यासाठी काहीतरी काम करायला पाहिजे. पण या माणसाला जरा सुद्धा काही देणं घेणं नाही या जनतेशी, फक्त पैसे घेणं, टेंडर मध्ये टक्केवारी घेणं आणि आपलं कसं भलं होईल एवढंच पाहणं. आता या इथं सांगतायत की तिथं फोटो काढायचे आणि फोटो वाटत. अरे गरीब जनता आहे, आमच्याच आया बहिणी आहेत, या जनतेचं जेवण दे, त्याला फोटो काढून जर तुम्ही व्हायरल करणार, जेवणच कशाला देताय? जेवण देऊन त्यांना त्यांची आबरू काढताय तुम्ही. अशा लोकांना पायतांना मारायला पाहिजेत. साहेब, माझी एक विनंती आहे गावकऱ्यांच्या वतीनं, तुम्हाला आम्ही आता निवेदन देणारच आहोत, तुम्ही त्याच्यावर कारवाई केलीच पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई करून गुन्हा दाखल करावा. जर निलंबनाचं काम जे आहे त्याचा पाठपुरावा आम्ही कलेक्टर ऑफिसशी करू.
जवळजवळ 50-60 शिव होऊन गेले. आम्ही जवळजवळ 10-15 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं. आतापर्यंत असला शिव आम्ही कुठं बघितला नाही. ज्या ज्या वेळा शिवनी चांगलं काम केलंय त्यांचं आम्ही कौतुक केलंय. ही कुरुंदवाडमधील सर्व पक्षाची मंडळी आहे. पूरग्रस्तांचं काम करायचं सोडून काल आम्ही सगळेजण उसाचे वैरण तोडत बसले. काल आज सगळं पोटाची सोय करायचं राहिले ते सगळं सोडून आम्ही शिव कशासाठी नेमल्यात? सरकारनं लोकांची कामं करायला नेमल्यात, पण त्याचं काम करायचं राहू दे, त्याचं धुतलेली राड काढायची आम्हाला पाळी आल्या. आणि ही जर राड काढायची असेल साहेब तर लई मोठी आहे.
कुरुंदवाडच्या जनतेच्या वतीनं काही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याबद्दल गावच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे. त्याबाबत त्यांनी तो पेनड्राईव्ह सुद्धा एक आमच्याकडे दिलेला आहे. त्याबद्दल वरिष्ठांशी चर्चा करून आणि त्या पेनड्राईव्हमध्ये ज्या काही ऑडिओ क्लिप आहेत त्याची सत्यता पडताळून त्याप्रमाणे पुढील कारवाई करीत आहे. आणि माझ्या कुरुंदवाडच्या जनतेला आणि संयमी जनतेला असं माझं आव्हान आहे, सध्या जी पूर परिस्थिती आहे त्यांनी शांततेने घेऊन त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई होईल आणि वरिष्ठांना त्याबाबत कल्पना दिलेली आहे आणि वरिष्ठ स्तरावर त्याबाबत निर्णय घेण्यात येईल.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शिवसेना शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे, माजी शिवसेना शहराध्यक्ष राजू आवळे, माजी उपनगराध्यक्ष दादासो पाटील, माजी उपनगराध्यक्ष सुनील चव्हाण, बबलू पवार, सुनील कुरुंदवाडे, तानाजी आलासे, आयुब पट्टेकरी, रघु नाईक नागरिक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.